सर, मी त्यांच्या जे अडचणी आहेत ते जाणवल्यात स्वतः. ते माझ्यासोबत सतत राहतात लोक, तर त्याच्यामुळे मला माहिती आहे की त्यांना किती दडपणीमध्ये आहेत ते, की स्वतःच काही नसल्यामुळे ते कोणाला हक्काने बोलू पण नाही शकत की बाबा मला हे पाहिजे, नाही करू शकत ते कोणाकडे. म्हणून मला तो आवाज बनायचा त्यांचा, मला त्यांच्यासाठी लढायचं आहे, माझी एवढीच भावना आहे.
तिकीट पक्षाकडनं भेटली आणि आपण जिंकून आलात, तर सर्वात पहिलं म्हणजे गोरेगावच्या वॉर्ड 51ला असं काय काम आहे जे आपण सर्वात पहिले सुरू करणार आहात?
हर पल की खबर मुंबई न्यूज पर.
आपल्यासोबत आहेत गोरेगाव पूर्वमध्ये वॉर्ड 51 मध्ये इच्छुक असणाऱ्या श्रेया गणेश शिंदे आपल्यासोबत आहेत. ते एक इच्छुक उमेदवार आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत गोरेगाव पूर्वमध्ये वॉर्ड 51 बाबतीत. मॅम, स्वागत आहे आपल्या मुंबई न्यूजमध्ये. काय म्हणाल, ज्या प्रकारे आता आपण इच्छुक आहात वॉर्ड 51 मध्ये, त्याबद्दल काय वाटतंय?
सर्वप्रथम सगळ्यांना माझा नमस्कार. मी श्रेया गणेश शिंदे आणि मी माझं परिचय देते. मी MCom झालेली आहे पाटकर वर्दे कॉलेजमधून. ॲडव्हान्स अकाउंटन्सी मी मेजर केलेला आहे आणि मी आता सध्या US CMA पण करते सोबतच. तर मी एवढंच म्हणेन की आम्ही कित्येक वर्ष माझे वडील शिवसेनेमध्ये कार्यरत आहेत, काम करतोय आम्ही सगळं. आम्ही बरेचसे कॅम्प लावलेले आहेत, आयुष्मानचे कॅम्प लावलेले आहेत, त्यानंतर आम्ही ब्लड कॅम्प लावलेले आहेत. असे बरेचसे कार्यक्रम आम्ही 51 वॉर्डमध्ये देखील बरेचसे कार्यक्रम राबवलेले आहेत. आणि आता तुम्ही बघूच शकता की आमच्या ऑफिसमध्येच आधार कार्डचा कॅम्प लागलेला आहे. तो सलग 15 दिवस तसाच राहणार आहे. तर नागरिकांसाठी आम्ही प्रयत्न करतोय की त्यांना जास्तीत जास्त सुविधा भेटावी, हीच आमची भावना आहे.
जर का आता समजा सध्या आपण इच्छुक आहात, पण आपल्याला काय वाटतं की सध्या काय कामं बाकी आहेत का गोरेगावच्या वार्ड 51 मध्ये, आणि ते शिल्लक राहिलेले असतील तर तुमची कधी नजर गेली का त्यावर, तुम्ही काय करणार?
कामं अशी बरेचशी आहेत. आता आपण बघू शकतो की आपल्या वॉर्ड नंबर 51 मध्ये स्लम एरिया भरपूर आहे. तर त्या स्लम एरियाच्या डेव्हलपमेंटसाठी आपण काय करू शकतो? आता समजा एखादा गल्ली गटाराचा प्रश्न आहे किंवा आपलं डेव्हलपमेंट आहे, तर त्यांच्याकडे कोणी लक्ष दिलंय नाही दिलंय ह्या सगळ्या गोष्टीवरती आपण लक्ष घातलं पाहिजे. आणि गेले 2.5 वर्ष माझे वडील आणि मी दोघं जण आम्ही त्या गोष्टीवरती लक्ष घालून ते सगळी कामं करून घेतो. जसं काय तुम्हाला माहिती असेल, कोयना वसाहतचं जे रिडेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट आहे तिथे स्मशानभूमी होती. ते स्मशानभूमी उठवण्याच्या मागे एकनाथ शिंदे साहेब आणि त्याच्यामध्येच माझ्या वडिलांचा पण खारीचा वाटा आहे की का तर त्यांनी त्या लोकांपर्यंत ते पोचले, तिथून त्यांनी सगळा पत्रव्यवहार केला, SRA मधून पत्रव्यवहार केला आणि आता ते पूर्ण साध्य आलंय. सगळं एकदम सुरळीत करून त्यांना ते स्मशानभूमी त्यांनी उठवली तिथून. आता मे बी पुढच्या वर्षी वगैरे ते रिडेव्हलपमेंटला पण जाईल तो प्रोजेक्ट. तर बरेचसे स्लमचे आहेत तिथे विषय जे आपण म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे ते लक्ष घालणं तिथे, एवढंच म्हणायचं.
तर सध्या आपण जसं बोलतायत आणि वार्ड 51 मध्ये आपल्याला चांगली जाण असेल, कुठल्या कुठल्या आपण एरियामध्ये जात आहेत आणि तिथले काय रिस्पॉन्स आहे आणि काय प्रॉब्लेम्स आहेत लोकांना, कधी लोकांनी तुम्हाला सांगितलं प्रयत्न केलेला आहे?
प्रॉब्लेम असे सगळ्यांना तेच आहे की त्यांना पाणी भेटावं, त्यांना एक छत भेटावं. त्यांची भावना एवढीच आहे की त्यांना एक बेसिक नेसेसिटी जी असते त्यांची ती भेटावी. बाकी त्यांचं असं जगावेगळं त्यांचं काही मागणं नाहीये कोणाकडनंच. म्हणजे चालायला चांगले रस्ते असावे, त्यांची जर गल्ल्या तुटल्या आहेत, त्यांच्या जर पाण्याचा प्रॉब्लेम आहे तर ते फक्त सॉल्व्ह व्हावं, बाकी त्यांचं काही नाही आहे.
आणि दुसरा एक प्रश्न, आता जसं आपण इच्छुक आहात, जर काय समजा आपल्याला तिकीट पक्षाकडनं भेटली आणि आपण जिंकून आलात तर सर्वात पहिलं म्हणजे गोरेगावच्या वार्ड 51ला असं काय काम आहे जे आपण सर्वात पहिले सुरू करणार आहात?
वॉर्ड 51 तर खरं म्हटलं तर माझं बालपण तिथे गेलेलं आहे आणि माझे वडील कित्येक वर्ष झाले तिथे कामं करतायत, तिकडच्या लोकांची बांधिलकी आहे त्यांची. आणि माझ्या मते जेवढं मला वाटतं की जर समजा मला पक्षाने तिकीट दिली आणि आपण निवडून आलो तर मला माझ्या लोकांसाठी काम करायचंय. माझी जी लोक आहेत तिथे, आता वॉर्ड 51 असा माझा कुटुंब बनलेला आहे. वेगळ्या वेगळ्या एरियामधून वेगळी वेगळी लोक येतात माझ्याकडे आणि त्यांचे त्यांचे ते दुखणे सांगतात. मला वाईट वाटतं या गोष्टींवरती की ते त्या गोष्टींमधून जातायत, आपल्याला ते जाणवतंय, पण आपण त्यासाठी काही करू नाही शकत, हे मला वाईट वाटतंय. म्हणून अगोदर तर त्यांचे जे काही समस्या असतील ते मी सोडवण्याचा प्रयत्न करेन. आणि राहिली गोष्ट डेव्हलपमेंटची, मी त्याच्या मागे अगोदर लागेन की लवकरात लवकर लोकांना घरं भेटावी. इथे बरेचशी लोक आहेत जी माहुलला गेली आहेत इथून, राजीव गांधी नगरमधून.
सगळ्यात पहिले मॅम आपण एकदा कॅमेऱ्याकडे बघा, आपल्याला दिसत असेल की हे भावूक झालेले आहेत. हे भावूक होण्याचं असंच एक कारण आहे की जे वार्डमध्ये 51 मध्ये लोक परेशान आहेत, त्यांना इतक्या अडचणींना सामोरे जावे लागतं, त्याच्यामुळे बहुतेक हे या भावूक झालेले आहेत. मॅम, भावूक झाल्यात म्हणजे हे असं अचानक कसं, फक्त आपण एक मुलाखत देतात त्याच्यात आपण भावूक झालेलं आहे, याच्या मागचं कारण काय?
सर, मी त्यांच्या जे अडचणी आहेत ते जाणवल्यात स्वतः. ते माझ्यासोबत सतत राहतात लोक, तर त्याच्यामुळे मला माहिती आहे की त्यांना किती दडपणीमध्ये आहेत ते, की स्वतःच काही नसल्यामुळे ते कोणाला हक्काने बोलू पण नाही शकत की बाबा मला हे पाहिजे, नाही करू शकत ते कोणाकडे. म्हणून मला तो आवाज बनायचा त्यांचा, मला त्यांच्यासाठी लढायचंय, माझी एवढीच भावना आहे.
Okay, thank you ma'am. आपल्यासोबत होत्या श्रेया गणेश शिंदे, ज्या 51 मधून इच्छुक उमेदवार आहेत आणि आपण बघू शकता त्या उच्च शिक्षित पण आहेत. आणि दुसरी गोष्ट, त्यांच्यात जी भावना होती, आता सध्या त्या फक्त एक मुलाखतीमध्ये जर लोकांचं असं जी अडचण आहे, जे प्रॉब्लेम्स आहेत, त्या विचार करून त्या भावूक झाले. त्यांचं म्हणणं असं आहे की मी लोकांच्या गळ्याचा आवाज बनण्याचा प्रयत्न करते आणि लोकांनी मला त्या आवाजामध्ये पुकारावं आणि मला सपोर्ट करावा. अशाच.